कोणता तालुका, जिल्हा तुमचा?
मी दिलीप पवार, मी मुख्याध्यापक आहे, जिल्हा परिषद हायस्कूल सावरगाव डुकरे येथे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
हां, हां.
आणि माझं मूळ गाव माळशेंबा, तालुका चिखली. या ठिकाणी माझी 16 एकर शेती आहे.
हं, हं.
आणि माझ्या मुलीचा लग्न करायचं आहे. तिचं शिक्षण MSc geology झालेलं आहे आणि ती सध्या पुण्याला कॉग्निझंट कंपनीमध्ये काम करते.
हं, हं. बरं, बरं. काय अपेक्षा आहे? कसं जावई पाहिजे तुम्हाला?
एकतर गव्हर्नमेंट जॉब असलेला आणि थोडीफार शेती असलेला पाहिजे, नाही तर पुण्यासारख्या किंवा बेंगळुरूसारख्या इथे कंपनीमध्ये चांगलं पॅकेज असलेला उंच मुलगा आम्हाला चालेल.
हं, हं. बरं, बरं. काय अपेक्षा ताई, जावई कसा पाहिजे तुम्हाला? किती मुली तुम्हाला? मुलं?
एकच मुलगी आहे.
एकच मुलगी आहे आणि एक मुलगा. हां. मुलगा काय करतो?
तो इंजिनिअरिंगला आहे, लास्ट इयरला आहे.
लास्ट इयरला आहे. बरं, आता कसं पाहिजे? तुमची काय अपेक्षा? आईची वेगळी असते, वडिलाची वेगळी असते.
उंच बुरा, सुस्वभावी, निर्व्यसनी असावा, बस समजून घेणारा असावा.
समजून घेणारा असा. तिला जॉब करायची इच्छा आहे का?
हो, आहे आहे.
काही काही वेळेस कसं काही जॉब करू देतात, नाही देतात.
हो, मग ते नंतर त्यांचा प्रश्न ना नंतर समोरचा.
हा, दोघांचं समजून उजून तसं काही बंधन नाही तुमचं.
हो.
बरं, बरं. चालेल, तुमची ही माहिती YouTubeला, Instaला टाकतो. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते निश्चित तुमच्याशी संपर्क करतील. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गाव आलं ना तुमचं?
हो, बुलढाणा जिल्हा.
हं, हं.
आम्ही राहतो बुलढाण्यालाच प्रॉपर.
बुलढाण्यालाच राहायला का?
बुलढाण्यालाच राहतो आम्ही.
हे बुलढाणा जिल्ह्यातील आहे आणि MSc शिक्षण आहे. मुलगी पुण्यामध्ये चांगल्या कंपनीमध्ये जॉबला आहे. त्यांची फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. एक तर गव्हर्नमेंट जॉबवाला मुलगा असावा किंवा IT क्षेत्रात जॉब करणारा असावा. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी असला तरी चालेल. तर ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. सुशिक्षित फॅमिली आहे, वडील शिक्षक आहे, आर्थिक स्थिती त्यांची चांगली आहे. साहजिकच त्यांनाही वाटतं का आपल्यालाही जावई तसंच भेटावा. पण ठीक आहे, खूप श्रीमंत जरी नसेल, कर्तृत्ववान असेल, निर्व्यसनी असेल, पुण्यासारख्या ठिकाणी चांगल्या जॉबला असेल तरी चालतो. जास्त काही मोठी अपेक्षा नाही. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे, पुण्याला आहे. आणि असेच उच्च शिक्षित, वेल सेटल, सुशिक्षित परिवारातील अनुरूप जोडीदार देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील असतो. ज्यांचा इच्छा असेल आमची माहिती यूट्यूब इंस्टाला द्या, त्यांची माहिती यूट्यूब इंस्टाला देतो. ज्यांची इच्छा नसेल त्यांची देत नाही, त्यांना व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करतो, वेबसाईटवर त्यांची माहिती भरतो आणि व्हॉट्सअप ग्रुपद्वारे त्यांना अनुरूप स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. याच प्रयत्नाच्या माध्यमातून आतापर्यंत 5000 मुलामुलींची लग्न जमले आहे. ही अशी आमची टीम आहे. अश्विनी सोनवणे, मनीषा पाटील, पार्थ सोनवणे, किशोर बोरसे, हेमंत आहे, ज्ञानेश्वर पात्रीकर अशी आमची सर्वांची टीम आहे. या टीमच्या माध्यमातून अनेकांची लग्न जमवतो. ज्यांना असेच अनुरूप जोडीदार पाहिजे त्यांना आमच्याशी संपर्क करावा.